हॅलो, हाय, हॅलो, मी आहे मनीषा करेवाड आणि हे आहे माझं नवीन यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे युनिक वे बाय मनीषा करेवाड. आणि मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. त्यामध्ये तुम्हाला माझे सगळेच डेली रुटीन, अदरवाईज मी ज्या ज्या ॲक्टिव्हिटी करते ते तुम्हाला सगळंच पाहायला भेटेल. त्यामुळेच माझ्या चॅनलचं नाव आहे युनिक वे बाय मनीषा. तर मग आज आम्ही चाललो आहे बाहेर. तर हे माझं पिटुकलंसं बाळ आहे, माझी चिमणी, जी आत्ता आत्ता झोपेतून उठली आहे, त्याच्यामुळे ती खूप शांत आहे. अदरवाईज ती कधी शांत एवढी बसत नाही. मी जात आहे बालगंधर्वच्या इथे. तिथे काहीतरी आहे म्हणत होते ह्यांनी, जे मी अजून गेले नाही. ते म्हणत होते लहान बाळाला तिला फिश वगैरे पाहायला आवडते, त्यामुळे आम्ही तिथे चाललोय. आणि ही वळवळ करायला सुरू झाली.
तर आता आम्ही चाललो आहे छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे. तिथे ॲक्वेरियम आहे, जे की खूप वर्षापूर्वीचं आहे. मला वाटतं 70 एक वर्षापूर्वीचं आहे आणि ते फार जुनं आहे, त्यामुळं ते पाहायला जाणं मस्ट आहे. तर आम्ही तिथे चाललो आहे आणि तिथे मी माझ्या बाळाला पण घेऊन चालले, कारण ती फर्स्ट टाईम फिश पाहणार आहे, त्यामुळे आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर हाच तो ॲक्वेरियमच्या आजूबाजूचा परिसर. ओके, तर चला आतमध्ये जाऊयात.
ओके. ए पापा, फिश फिश ना. वाव, लुक लुक लुक, छान आहे ना? काय बाळा, फिश आहे फिश.
कसली सुंदर आहे ना ही. आणि हे तर सगळ्यात सुंदर. मम्मा हे बघ. वा, stand here. Fish fish.
तर तुम्ही बघू शकता इथे दगडी काम केलेलं आहे. हे हॅलो हॅलो ब्लॅकी. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर फिश आहे त्यामध्ये आणि हे पूर्ण दगडी आणि लाकडी काम केलेलं आहे. तुम्ही इमॅजिन नाही करू शकत, जे असं दिसतंय त्याच्यापेक्षा सुंदर तिथे दिसत होतं.
Gold fish my favourite. Piku आतमध्ये जाऊया. हो, आणि कोणीच नाहीये ना, आपण दोघंच आहोत. फिशी. हे बाळा चिमू. चला तुम्हाला फिश दाखवते. ओ ओ ओ, ही कोणती फिश आहे अहो? मग असं बिचारी झोपूनच येते.
इथे कोणीच नाही ॲक्च्युली, पण हे किती सुंदर दिसते, कोणीच नाहीये पण. Very nice. आणि हे किती सुंदर वाटतं. Fish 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 fish, awesome. Wow, can you see the fish? Oh my my my, किती सुंदर आहेत ह्या. आणि ह्या छोट्या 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 छोट्या. अँड इथं पण आहे, पण ह्या खूप छोट्याशा आहेत. Wow, awesome. आणि हे इथं मला हे खूप जास्त आवडलं, किती सुंदर दिसतंय ना. ही काय करते इथे? मला हे खूप आवडलं. यामध्ये कोणीच नाहीये पण किती सुंदर दिसते. पण ऍक्च्युली याच्यामध्ये आहे टर्टल्स. ते किती क्यूट बसले. चेरी, ए चिमू, हे बघ इथे तुला गंमत दाखवते. हे बघ इथे मम्मा टर्टल, डॅडा टर्टल आणि चिमा टर्टल, तीन तीन. बाळा आपण तिथे काय पाहिलो?
Fish.
बघ इथे, इथे बघ, मम्माकडे बघ. आपण तिथे काय पाहिलो?
Fish, fish.
काय पाहिलो?
Fish, fish. Fish, fish. Fish.
पण कसं बघितलं तिथं? फिश, फिश होती ना तिथे. आणि फिश कशी करत होती, कशी करत होती सांग मम्मांना, मला सांग.
ओ ओके.
तर हा होता माझा फर्स्ट व्लॉग आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल नका विसरू. भेटूयात आपण अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. So bye.